आता त्याच्यात हा धर्मपाल तोही इंग्लिश गाणं म्हणायला आला. येतं काय दोन मिनिट? तू कोणतं इंग्लिश म्हणून देत आलं, जुगाड जमवतो.
या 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 डॉक्टर साहेब, टाळ्या वाजवा सर्वांनी.
मला काल म्हणे मी इंग्लिश गाणंच म्हणतो. म्हटलं तुझ्या मतानं. मग म्हटलं आम्ही आहो जिल्हा परिषदचं बियाणं आहे आणि हे आहे कॉलेजचं बियाणं, आहे सत्यपालचंच बियाणं, त्याच्यात काही गडबड नाही.
आपण नेहमी आता या टू पॉईंट झिरो नावाचा प्रोग्राम पाहतो, तुम्हाला माहीत असेल ना टू पॉईंट ओ, त्याच्यामध्ये रॅप करतात ते, तू मैं नाही तो कोण बे असं ऐकलं असेल ना तुम्ही, तरुण मुलं मुलांना माहीत आहे सगळ्यांना. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचारसुद्धा अशा प्रकारच्या रॅपमधून बाहेर गेला पाहिजे. कारण सध्या कसं आहे, जो ट्रेंड सुरू आहे, ज जे सध्या चालते तेच खपते, तर आपल्याला त्या ट्रेंडमध्ये सुद्धा तुकडोजी महाराजांचे विचार आणावे लागतील, जेणेकरून आपल्या यंग जनरेशनला सुद्धा हे विचार मनामध्ये रुजले पाहिजे. तर मी अजून ती तयार केलेलं नाही आहे, फक्त दोन लाईन त्याचे तुम्हाला ऐकून दाखवतो. स्वर दे फक्त, स्वराचं कामच नाही. खंजिरी आहे का? खंजिरी घ्या ना. सगळ्यांनी माझ्या समागे जय गुरु जय गुरु म्हणायचं. जय गुरु जय गुरु बोला, जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु बोला, जय गुरु जय गुरु. एकच आमची जात आता एकच आमचं रक्त, एकच आमची जात आता एकच आमचं रक्त. एकच बोला जय गुरु जय गुरु.
जय गुरु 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 जय गुरु
एकच एकच आमची जात आता एकच आमचं रक्त, तुकडोजीचे भक्त आम्ही, तुकडोजीचे भक्त.
जय गुरु जय गुरु हा जय गुरु जय गुरु
बोला जय गुरु जय गुरु. जात नाही धर्म नाही मोठा नाही कोणता, जात नाही धर्म नाही मोठा नाही कोणता, मानवता हाच खरा धर्म आहे आमचा, मानवता हाच खरा धर्म आहे आमचा.
जय गुरु जय जय गुरु.
बोला जय गुरु जय गुरु. धन्यवाद. पुढच्या वर्षी याचं पुढचं व्हर्जन ऐकायला भेटेल.